दृष्टांत सांगतो आणि पुढे जातो. तुम्ही म्हणालात ना पैसा मिळवणं कठीण आहे, पण पैसा खर्च करणं किती कठीण आहे, त्याचे किती त्या कर्माचे दोष आपल्याला लागतात, त्या दृष्टांतानं आपल्याला पटवून देतो. सज्जनाहो, धर्मराजा धर्मराजाच्या कामाला निघून गेला. आणि आता मला एक सांगा, कोळी दादाचं काम काय आहे? मासेमारी करणं हा त्याचा व्यवसाय. त्या कोळी दादानं त्या 25 पैशाचं जाळं खरेदी केलं आणि आपल्या घोडमाईच्या तीरावरती काय करण्याकरता गेला? मासे धरण्या. आता लांबच्या कशाला नदीचं नाव घेऊ, इथं शेजारालाच नदी ना तुमची घोडमाई एवढी मोठी, घोडगंगा तुमची शेजारालाच आहे, आणि मी कशाला जायचं आमची मिनीचं नाव घ्यायला? म्हणजे इथून ते 25 पैशाचं जाळं घेऊन त्याला 200 रुपयाचं पेट्रोल आणि तिकडे मासे धरायला लावलं कोळी दादाला. नाही नाही, इथंच गेला, 25 पैशाचं जाळं खरेदी केलं आणि घोडमाईच्या तीरावरती जाऊन त्या कोळी दादानं आपला व्यवसाय चालू केला. सज्जन, मी सांगत नाही, तुकोबाराय म्हणताय काय केले जळचरी. तुकोबाराय म्हणतात बाबा प्रमाण आहे, काय केले जळचरी ढिवर त्याच्या घाटावर. कोळी दादाला तुकोबाराय ढिवर म्हणतात. काय केले?